नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेची जय्यत तयारी, 8 ते 25 दरम्यान भरगच्च कार्यक्रम. लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवस्थानच्या महाशिवरात्री यात्रा महोत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. मंदिर परिसरात रहाट पाळणे, खेळण्यांच्या दुकानासह विविध स्टॉल उभारण्यात येत आहे. 8 ते 25 मार्च या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. 7 मार्च रोजी मध्यरात्री 12 वाजता गवळी समाजाचा दुग्धाभिषेक झाल्यानंतर श्रीचा दर्शन सोहळा सुरू होईल. शुक्रवारी सकाळी 10 वाजता जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते श्रीची महापूजा व झेंडावंदन होणार आहे. यानंतर संत सावता माळी भजनी मंडळ व माळी बांधवांतर्फे माळी गल्ली इथून मिरवणूक काढत पुष्पवृष्टीचा कार्यक्रम होईल. याच दिवशी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी 1 वाजता गौरीशंकर मंदिरापासून पारंपरिक झेंड्याच्या काठीची मिरवणूक होणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री 9 ते 11 या कालावधीत ह.ब.प. ज्ञानोबा माऊली महाराज आष्टेकर यांचे कीर्तन होईल. तसेच बाबुराव बोरगावकर, राजाभाऊ बोरगावकर यांचे संगीत भजन होणार आहे. 8 मार्च रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. रक्तदान करणाऱ्या भाविकांना मंदिरात थेट दर्शनाची सोय करण्यात आली आहे. शिबिरात सहभागी होण्याचे आवाहन संयोजकांनी केले आहे. Lokadhikar News, Latur. नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेची जय्यत तयारी, 8 ते 25 दरम्यान भरगच्च कार्यक्रम. लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवस्थानच्या महाशिवरात्री यात्रा महोत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. मंदिर परिसरात रहाट पाळणे, खेळण्यांच्या दुकानासह विविध स्टॉल उभारण्यात येत आहे. 8 ते 25 मार्च या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. 7 मार्च रोजी मध्यरात्री 12 वाजता गवळी समाजाचा दुग्धाभिषेक झाल्यानंतर श्रीचा दर्शन सोहळा सुरू होईल. शुक्रवारी सकाळी 10 वाजता जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते श्रीची महापूजा व झेंडावंदन होणार आहे. यानंतर संत सावता माळी भजनी मंडळ व माळी बांधवांतर्फे माळी गल्ली इथून मिरवणूक काढत पुष्पवृष्टीचा कार्यक्रम होईल. याच दिवशी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी 1 वाजता गौरीशंकर मंदिरापासून पारंपरिक झेंड्याच्या काठीची मिरवणूक होणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री 9 ते 11 या कालावधीत ह.ब.प. ज्ञानोबा माऊली महाराज आष्टेकर यांचे कीर्तन होईल. तसेच बाबुराव बोरगावकर, राजाभाऊ बोरगावकर यांचे संगीत भजन होणार आहे. 8 मार्च रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. रक्तदान करणाऱ्या भाविकांना मंदिरात थेट दर्शनाची सोय करण्यात आली आहे. शिबिरात सहभागी होण्याचे आवाहन संयोजकांनी केले आहे.
Lokadhikar news, Latur.